Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतीय नौदलात उत्कृष्ट कामगिरी. पाणबुडीत झालेल्या टॉर्पेडो मिसाईल फायरिंग यांचा अचूक मारा करून समुद्र चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण करून नौदलात ताकद वाढवणारा पनवेल तालुक्यातील मोह मोहोचा पाडा या ग्रामीण भागातील होतकरू तरुण विलास वसंत भोईर यांना गौरवण्यात आल्यानंतर आज रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी शेतकरी कामगार पक्ष पनवेलच्या वतीने माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके, पंचायत समिती माजी उपसभापती राजेश केणी, माजी नगरसेवक राजेश हातमोडे, माजी नगरसेवक गोपाळ भगत, नैना विरोधी समिती अध्यक्ष वामन शेळके, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक एम सी पाटील, कामगार नेते प्रकाश म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
पनवेल तालुक्याचे सुपुत्र, पनवेल तालुक्यातील मोहोचा पाडा या गावचे आमचे सहकारी विलास वसंत भोईर हे माझगाव डॉक या संरक्षणविषयक काम करणाऱ्या पाणबुड्यांची, नौकांची, जहाजांची बांधणी भारताच्या नौदलासाठी करणाऱ्या कंपनीमध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतायत आणि स्वदेशी बनावटीची हत्यारं निर्माण करण्याचा जो प्रकल्प दोन हजार आठ सालापासून त्या ठिकाणी सुरू झालेला आहे, त्या अंतर्गत ज्या पाणबुड्या भारतीय नौदलासाठी बनवण्यात आल्या त्या पाणबुड्यांच्या प्रकल्पावर जी हत्यारं वापरली जातात, त्या ठिकाणी असणारे टॉर्पेडो असतील किंवा त्या ठिकाणी वापरले जाणारे अण्वस्त्र असतील, यांचा जो चाचणी होते त्या चाचणीच्या अनुषंगानं या सहाही पाणबुड्यांमध्ये त्या ठिकाणी समुद्राच्या खाली साडेतीनशे मीटरपर्यंत जाऊन त्या ठिकाणी या कामामध्ये अतिशय महत्त्वाची जबाबदारी पार पाडल्याबद्दल भारतीय नौदलाच्या वतीनं त्यांचा गौरव करण्यात आला. आपल्या साऱ्यांच्या दृष्टीनं ही गोष्ट अतिशय अभिमानास्पद अशी आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचा सदस्य म्हणून कार्यरत असताना परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष रामराजे निंबाळकर साहेबांनी विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांसाठी भारतीय नौदलाच्या सहकार्यानं एक दिवसीय त्या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं होतं आणि पाणबुड्या असतील किंवा चेतक हेलिकॉप्टर्स असतील, भारताच्या विमानवाहू नौका असतील, या साऱ्याचं प्रदर्शन विधिमंडळाच्या सदस्यांसाठी केलेलं होतं. त्यावेळेसचा जो आमचा मंडळींचा अनुभव होता पाणबुडीच्या बाबतीतला, तो अतिशय सुखद आणि अभूतपूर्व असा होता. आणि ह्या पाणबुड्यांची चाचणी माझ्याच तालुक्यातला मोहोचा पाडा या गावातला आमचा एक सहकारी समुद्राखाली हजार फूट जाऊन करतो, ही गोष्ट निश्चितपणानं आपल्या साऱ्यांच्याचसाठी अतिशय अभिमानास्पद आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि देशाच्या संरक्षण सिद्धतेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जबाबदारी पार पाडण्याची संधी त्यांना मिळाली, त्या संधीचं सोनं त्यांनी केलं. एक पाणबुड्यांची मालिका, सहा पाणबुड्यांची भारतीय नौदलासाठी माझगाव डॉकनं निर्माण केली आणि त्याच्यामध्ये माझ्या पनवेल तालुक्यातला, माझ्या पन मोहोच्या पाड्या गावातला आमचा सहकारी अतिशय मोलाची कामगिरी करतो, याचा निश्चितपणानं आम्हा साऱ्यांनाच अभय अभिमान आहे. देशसेवेच्या या कामासाठी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि हे काम असंच चालू राहो अशा शुभेच्छाही त्याला देतो. धन्यवाद.